बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या राजकीय आखाड्यात कस लावून कंबर कसून जिल्हा परिषद पंचायत समितीचे भावी सदस्य आपणच या विश्वासानं आजपासून विविध गटगणात राजकीय वारा वाहू लागलाय. यातच मागे राहील तो लासूर गट कसला. येथे नेमकं काय घडतंय जाणून घेऊया बिंदासच्या या राजकीय रिपोर्टमध्ये. प्रत्येक पक्षात गटगणासाठी प्रत्येकी 5 उमेदवार इच्छुक होते. आता ही संख्या वाढते आहे. असं असला तरी निवडणूक लढणं आणि लढलेली निवडणूक जिंकणं हे आव्हानात्मक असणार आहे. शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून लासूर गटातून प्रामुख्यानं दोन नावं चर्चेत राहिली आहे. त्यात एक म्हणजे शिवराई गावचे दिग्गज व्यक्तिमत्व राजेंद्र चव्हाण आणि खिर्डी गावचे सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व सुभाष पाटील तांबे. दोघेही आपापल्या सौभाग्यवतींना या रिंगणात उतरवू इच्छितात. परंतु मागील काही दिवसांपासून बघितलं तर या गटासाठी जिल्हा परिषद सदस्यपदाची उमेदवारी ही संगीताताई सुभाष तांबे यांना दिली जाणार असल्याच्या पोस्ट समाज माध्यमांवरती पाहिल्या गेल्या. मागील वेळी झालेल्या या निवडणूक प्रक्रियेत सुभाष तांबे यांना काही शेकडो मतांवरून पराभव स्वीकारावा लागला. अत्यल्प मताने झालेल्या पराभवामुळे पक्षाने पुन्हा त्यांचा विचार केला अशा चर्चा सुरू आहे. आता पक्षानं विजयी उमेदवार हे तांबेच होऊ शकतात ही अभिलाषा बाळगली आहे. सुभाष तांबे यांच्या सौभाग्यवतींनाच हे तिकीट दिलं जाईल अशा दाट शक्यता आहेत. असं झाल्यास सुभाष तांबे यांना ही निवडणूक जिंकण्यासाठी साम दाम दंडभेद या सर्व बाबींनी आखाड्यात उतरावं लागणार आहे. कारण यानंतरची निवडणूक कधी येईल हे सांगता येत नाही. तांबे यांच्यासाठी जमेच्या बाजू कुठल्या आहेत बघूयात. या मतदारसंघात आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या माध्यमातून विविध योजना आणि विकास कामांकडे लक्ष केंद्रित केले गेले. यामुळेच आमदारांनी सुचविलेल्या उमेदवारास जनता पसंती देऊ शकते. याशिवाय आमदारांनी केलेल्या कार्याचा फायदा तांबे यांना होऊ शकतो. माजी खासदार रामकृष्ण बाबा पाटील यांच्या सहवासात राहून सुभाष तांबे यांनी गिरविलेले राजकीय धडे त्यांच्या पथ्यावर पडू शकतात. मुलगा ईश्वर तांबे याचा तरुणांसोबत असलेला दांडगा जनसंपर्क तरुणाईला वळवण्यासाठी मदत ठरू शकते. याशिवाय सुखदुःखातील अनेक छोट्या कार्यक्रमांपासून मोठ्या कार्यक्रमांपर्यंत तांबे मतदारसंघात हजर असतात. पंचायत समिती पालखेड गणात निवडणूक लढवत असलेला सेनेचाच युवा कार्यकर्ता राहुल शेळके याकडे संभाव्य विनिंग कॅन्डिडेट म्हणून पाहिलं जात आहे. त्यामुळे ही जोडगोळी तुफान बॅटिंग करेल अशी प्राथमिक चर्चा आहे, ज्याचा थेट फायदा तांबे यांच्यासह राहुल शेळके यासही होणार आहे. याशिवाय राहुल शेळके याचा जनसंपर्क, केलेली कामं आणि समाजात राहून समाजासाठी काम करण्याची सवय दोघांनाही फायद्याची ठरू शकते.
भाजप या पक्षाकडून जिल्हा दूध संघाचे उपाध्यक्ष राहिलेले कचरू डिके या आखाड्यात मोठ्या फौजफाट्यासह उतरत आहे. सुमारे 1984 पासून जिल्हा दूध संघाच्या माध्यमातून चर्चेत राहिलेले कचरू डिके हे सौभाग्यवतीच रिंगणात उतरविणार आहे. गावोगावी डिके यांचा असलेला जनसंपर्क आणि पक्षानं तिकीट दिलं तर पक्षाची कार्यकर्ते डिके यांच्यासाठी जीवाचं रान करू शकतात. या पार्श्वभूमीवर डिके यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केल्याची चर्चा आहे. दुसरीकडे गेल्या अनेक दिवसांपासून तयारीत असलेले बाजार समिती संचालक आणि जिल्हा उपाध्यक्ष असलेले कल्याण दांगोडे हे सुद्धा मीच भाजपचा उमेदवार आहे आणि राहील हे ठामपणानं सांगत असल्याची चर्चा आहे. तेही या आखाड्यात सौभाग्यवतीसह दिसू शकतात. प्रत्येक गावात असलेला जनसंपर्क त्यांच्या उपयोगात येईल आणि पक्षाकडून हिरवा कंदील मिळाला तर दांगोडे हे सौभाग्यवती वैशालीताई दांगोडे यांच्यासह आखाड्यात उतरू शकतात. परंतु राष्ट्रीय पक्ष ओळख असलेला पक्ष भाजप म्हणजे इच्छुकांची भाऊगर्दी. माजी पंचायत समितीचे सभापती सारंगधर डिके हे विद्यमान नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी यांचे निकटवर्ती आहे. यामुळे वशिला लागलाच तर डिके यांच्या सौभाग्यवती लहानुताई सारंगधर डिके यांना थेट उमेदवारी दिली जाऊ शकते. नुकतेच भाजप पक्षप्रवेश केलेले परंतु विधानसभेला डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यासाठी कार्य केलेले पालखेडचे नंदकिशोर जाधव हेही त्यांच्या सौभाग्यवती पालखेडच्या माजी सरपंच वर्षाताई नंदकिशोर जाधव यांच्यासह आखाड्यात उतरू शकतात. आता इच्छुकांची गर्दी किती असली तरी पक्षाला त्यांचं समाधान करावं लागेल आणि ही जबाबदारी पक्षश्रेष्ठींची असणार आहे. त्यामुळे यातील कुणीही एकच जण जिल्हा परिषदेत तर दुसरा पंचायत समितीच्या तिकिटाचा दावेदार ठरेल हे नक्की. शिवसेना उबाठा गटाकडून माजी जिल्हा परिषद सदस्य मनाजी पाटील मिसाळ यांच्या सौभाग्यवती सेनाताई मनाजी मिसाळ यांनी मागील निवडणुकीत ऐनवेळी जिल्हा परिषद सोडून पंचायत समितीची निवडणूक लढवावी लागली, परंतु तरी त्या पंचायत समितीच्या सदस्य होऊन वैजापूर पंचायत समितीच्या सभापती झाल्या आणि आता पुन्हा त्या आखाड्यात दिसणार आहे. या सर्व गोष्टी समोर दिसत असल्या तरी ऐनवेळी मात्र यातील काही दिग्गजांचं पक्षांतरही होऊ शकतं, कारण डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यासोबत मनाजी पाटील मिसाळ यांनी विधानसभेला कार्य केलं आहे. त्यामुळे जर तर नाही तर मशाल फिक्स असे चित्र मनाजी पाटील मिसाळ यांच्या बाबतीत असणार आहे. सध्या गाठीभेटी वाढल्या असून पालखेड पंचायत समिती गणात समता परिषदेचा उमेदवारही रिंगणात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. याशिवाय ज्ञानेश्वर घोडके यांनी सुद्धा आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्याची चर्चा आहे. दरम्यान तुमच्या मनातील जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य कोण हे कमेंट करून नक्की कळवा आणि उमेदवाराचं नावही नक्की लिहा, म्हणजे अचूक अंदाजासाठी मदत होईल.